हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्लॉगमध्ये मी तुम्हाला भोपळ्याच्या दशम्या आणि ठेचा कसा बनवला खान्देशी पद्धतीने ते दाखवणार आहे. तर काल संध्याकाळी मी भोपळ्याच्या दशम्या आणि ठेचा केलेला होता. तर म्हटलं रोजच्या रोज काय स्वयंपाक करायचा, तर टेन्शनच असतं प्रत्येक लेडीजला हे सकाळ संध्याकाळ. म्हटलं चला मग आज भोपळ्याच्या दशम्या करूया. तर बघा मैत्रिणींनो, सगळ्यात आधी मी भोपळा धुवून टाकला, त्याच्यानंतर बटाट्याची साल काढतो, त्याच्याने भोपळ्याची साल काढून घेतली. परत मी कांदा घेतला आणि कांद्याला पण चिरून त्याची वरची साल ही काढून घेतलेली आहे. आणि मग कांदा किसला सगळ्यात आधी आणि मग मी आता भोपळा हा किसून घेते म्हटलं. मग भोपळा किसला गेला की मग बाकीचं काय काय टाकणार आहे ते तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी भोपळा वगैरे किसून घेतला. मग आता त्याच्यामध्ये मी बेसन पीठ, कळण्याचं पीठ आणि गव्हाचं पीठ हे तीन पीठ मिक्स करून दशम्या करणार आहे. मग मी आधी बेसन पीठ वगैरे आणि गव्हाचं पीठ आणि कळण्याचं पीठ टाकून घेतलं. तोपर्यंत मग मी खलबत्त्यामध्ये लसूण आणि जिरं कुटून घेतलं, जेणेकरून दशम्यांमध्ये लसूण जिरं कुटून टाकलं की मग अजून जास्त टेस्ट ही चांगली येत असते. मग म्हटलं चला आता लसूण जिरं कुटून टाकून घेते. मग मी आता त्याच्यामध्ये चटणी टाकते. नंतर मग चटणी टाकल्यानंतर नमक आणि हळद वगैरे टाकून घेईन मी. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी दशम्या करते. आणि मग आता मग याच्यामध्ये मी चटणी टाकली, आता नमक टाकते आणि मग हळद टाकेल. आणि हे सगळं टाकल्यानंतर मग जे पीठ आणि परत हे काय म्हणतात आपण भोपळा वगैरे किसलेला आहे, भोपळा आणि कांदा किसल्यामुळे त्याला खूप हे पाणी सुटत असतं. म्हणून आता मी कसं करते ते तुम्ही व्यवस्थित पहा, कारण आपण जसं डेली पोळ्यांची कणिक भिजतो तसं जर आपण भिजलंही तर मग त्याच्यामुळे जास्त पातळ होऊ शकतं. आता त्याच्यामध्ये मी ओवा पण टाकलेले आहे आणि ते जे लसूण जिरं कुटलेलं होतं ते पण टाकून घेतलं. आता मी हे सगळं पीठ आणि जे सगळं टाकलेलं आहे ते हळूहळू मिक्स करणार आहे आणि थोडा वेळ हे राहू देणार आहे, जेणेकरून भोपळ्याला जेवढं पाणी सुटणार असेल तेवढं पाणी हे सुटून जाईल आणि मग नंतर हे पातळ होणार नाही. आणि कितीही केलं तर भोपळ्याच्या दशम्यांचं जर आपण भिजलं तर भोपळ्याला ओलावा सुटल्यामुळे हे पातळ होतच असतं. तर मग बघा आता मी हे सगळं अशा प्रकारे मिक्स वगैरे करून घेते आणि मग जेणेकरून नंतर पाणी टाकायची गरज नाही, पाणी म्हणजे घ्यायचंच नसतं. मग म्हटलं चला आता ते मिक्स करून राहू दिलेलं आहे, तोपर्यंत ठेचा करून घेते, तोपर्यंत ते पण मिक्स होऊन जाईल. मग आधी मिरच्या वगैरे धुवून घेतल्या आणि त्याचे मागचं देठ काढून तव्यावर या मिरच्या या टाकून दिल्या. मग नंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून दिलं आणि मग तेल टाकून सगळं मिक्स केलं आणि मग त्याच्यावर एक ताट झाकून दिला छोटा.
आणि ताट झाकल्यानंतर गॅस हा कमी करून दिला. आणि मग मिरच्या झाल्यानंतर मग मी आता मिरच्या खलबत्त्यात काढून घेतलं. त्याच्यामध्ये लसूण, जिरं, शेंगदाणे, नमक या गोष्टी टाकलेल्या आहे आणि त्या मी आता कुटत होती खलबत्त्यात. मग ते कुटल्यानंतर ठेचा चांगला कुटून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये कढीपत्ता आणि जिऱ्याची फोडणी दिली. तर तुम्ही म्हणत असणार की कढीपत्ता कशामध्ये पण टाकता की ठेच्यामध्ये कुठे कढीपत्ता टाकतात का? पण तसं नसतं मैत्रिणींनो, कढीपत्ता टाकल्याने टेस्ट ही येत असते म्हणून त्याच्यासाठी टाकलेला आहे. मग आता कढीपत्ता जिरं टाकलं आणि कांदा हा परतवून घेते म्हटलं. आणि मग कांदा चांगल्या प्रकारे परतवला गेला की मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे मी. आणि मग टोमॅटो बी असा परतून घेईन व्यवस्थित. आणि मग हे सगळं परतवलं का मग याच्यामध्ये मी आता जो ठेचा कुटलेला होता, हे पहा अशा प्रकारे झालं का, मग आता याच्यामध्ये जो आपण कुटलेला ठेचा असतो तो हा टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग सगळं मिक्स झालं याच्यामध्ये कांद्या टमाट्यामध्ये, तर मग याच्यामध्ये थोडंसं नमक टाकायचं आहे. आपण जेव्हा ठेचा कुटत असतो तेव्हा थोडंसं टाकलेलं होतं, मग आता थोडंसं आपल्या टेस्टनुसार टाकायचं आहे. आता मी नमक वगैरे टाकलं, कोथिंबीर टाकली आणि मग मी आता हे सगळं मिक्स करून घेते, जेणेकरून टेस्ट ही चांगली यायला पाहिजे. तर अशा प्रकारे ठेचा हा झालेला आहे खूप छान. मग आता पाहते जे पीठ होतं मी ते थोडंसं मळलेलं होतं, त्याच्यामध्ये कोथिंबीर ही धुवून टाकून दिली. तर कोथिंबीर तेव्हा का बरं नाही टाकली मैत्रिणींनो, जर तेव्हा आपण कोथिंबीर टाकली असती तर तिचं अजून जास्त पाणी हे सुटलं असतं. मग म्हणून मी कोथिंबीर ही जेव्हा मळायचं होतं तेव्हाच टाकली धुवून. आणि कोथिंबीर टाकल्याने दशम्यांना पण खूप छान अशी टेस्ट येत असते. तर अशा प्रकारे मी हे दशम्यांचं भिजून घेतलेलं आहे आणि आता मी हे दशम्या लाटून घेते. तर पहा किती छान अशा दशम्या तयार झालेल्या आहे आणि टेस्ट पण खूप छान होती. मग स्वयंपाक तर झालेलाच होता, म्हटलं चला आता किचन पण लगेचच आवरून घेते, जेणेकरून जेवायला उशीर होता आणि दशम्यांचे वगैरे म्हटलं म्हणजे सगळेच भांडे निघत असतात, लाटणं वगैरे पाटलं सगळं. मग म्हणून म्हटलं चला नंतर भांड्यांना उशीर नको म्हणून अजून जेवायला वेळ आहे तोपर्यंत किचन वगैरे साफ करते. तर चला मैत्रिणींनो, कसा वाटला व्लॉग नक्की सांगा.